नमस्कार मैत्रिणींनो, दिवाळीची तयारी सुरू झाली असेल ना? पण या नोकरी व्यवसायातून वेळ कुठे भेटतोय हो? आणि दिवाळीचा फराळ, त्यात खरेदी, पण दिवाळीचा फराळ घ्यायचाच आहे विकत, तर कुठे घ्यायचा हा प्रश्न पडला असेल ना तुमच्या पुढे? कारण तुम्ही बनवताय तसा पदार्थ झाले असतील का, किंवा आई आजीच्या हाताची चव त्यामध्ये असेल का, तेवढी सात्विकता, त्याचं पावित्र्य तेवढं असेल का? या सगळ्याचं उत्तर तुम्हाला स्वाद मसालेमध्ये. आणि स्वाद मसाले दिवाळीच्या या फराळाबरोबर आणि युनिक पदार्थ तुमच्यासाठी घेऊन आले. तर त्यामध्ये मटरी आहे, गव्हाची खस्तापुरी आहे, तुपातली गरगरीत भिजलेली अशी मस्त बालुशाही आहे. तर या वर्षीचा दिवाळीचा फराळ हा स्वाद मसाल्याच्या ऑफर सोबत साजरा करायचा.
आमदार जयंत पाटील यांनी जाहीर केले ईश्वरपूर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून आनंदराव मलगुंडे रिंगणात. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचे बिगुल वाजले असून वाळवा तालुक्यातील महत्त्वपूर्ण अशा ईश्वरपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने शरद पवार गट आनंदराव मलगुंडे यांची उमेदवारी अधिकृतपणे जाहीर केली आहे. माजी मंत्री जयंत पाटील यांनी ही उमेदवारी जाहीर केली. ईश्वरपूर येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयात झालेल्या बैठकीत आनंदराव मलगुंडे यांच्या नावावर एकमताने शिक्कामोर्तब करत मलगुंडे यांना पाटील यांच्या हस्ते पक्षाचे अधिकृत उमेदवार जाहीर झाल्याचं पत्र देण्यात आलं. यावेळी कार्यकर्ते व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी मंत्री जयंत पाटील यांनी याप्रसंगी बोलताना निवडणुकीच्या तयारीला लागण्याचं आवाहन केलं. सर्वात महत्त्वाचे म्हणजे ही निवडणूक एकमताने आणि एकसंधपणे लढवायची आहे. कोणत्याही कार्यकर्त्यांनी किंवा कोणीही पक्षामध्ये बंडखोरी करणार नाही याची दक्षता घ्यावी, असे स्पष्ट निर्देश त्यांनी दिले. मलगुंडे यांचे नेतृत्व सर्वसामान्यांमध्ये मिसळणारे असून त्यांना एकमताने निवडून देण्याचं आवाहन पाटील यांनी केलं. ईश्वरपूरचा विकास साधायचा असेल तर भाजपला सत्तेपासून दूर ठेवायचे असेल तर राष्ट्रवादी पक्ष पुन्हा सत्तेवर येणं गरजेचं आहे. यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे ही निवडणूक जिंकायची आहे, असं सांगत त्यांनी कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण करण्याचा प्रयत्न केला. निवडणुकीच्या तयारीसाठी जयंत पाटील यांनी तात्काळ रणनीती आखून दिली आहे. आज रात्रीपासूनच प्रत्येक वॉर्डात बैठका घेऊन चर्चा करण्याचे निर्देश त्यांनी दिले आहेत. तसेच नगराध्यक्ष पदाप्रमाणेच नगरसेवक पदाचा उमेदवार देखील वॉर्डातून सर्वांच्या सहमतीने निवडला जावा, असे महत्त्वपूर्ण सूचना त्यांनी केल्या. यावेळी स्थानिक पातळीवरील कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन निवडणुकीची बांधणी करण्यावर राष्ट्रवादी काँग्रेसने भर दिल्याचं स्पष्ट झालं. माजी मंत्री जयंत पाटील यांनी उमेदवारी जाहीर करताच एकजुटीने लढण्याचा आणि बंडखोरी न करण्याचा स्पष्ट संदेश दिल्यामुळे या निवडणुकीकडे राष्ट्रवादी काँग्रेसने गांभीर्याने लक्ष केंद्रित केल्याचं दिसून येतं. ईश्वरपूरमध्ये पक्षांतर्गत मतभेद टाळून भाजपला सत्तेपासून रोखणं हेच राष्ट्रवादी काँग्रेसचे मुख्य लक्ष असल्याचे यातून स्पष्ट होत आहे. आनंदराव मलगुंडे यांना सर्वसामान्यांचे नेतृत्व म्हणून पुढे करून पक्ष जनमानसात आपली पकड मजबूत करू इच्छितो.
नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाच्या उमेदवारांची निवड प्रक्रियेत वॉर्ड पातळीवरील सहमतीवर भर देऊन पक्ष तळागाळात एकी साधण्याचा प्रयत्न करत आहे.
नगरपालिकेची निवडणूक लवकर जाहीर होईल असं गृहीत धरून मला शक्य होतं त्या सगळ्यांशी वेळोवेळी केलेल्या चर्चेनंतर माझं असं मत झालेलं आहे की आपल्या सगळ्यांची सहमती आहे, जास्त संमती आहे. तसे इच्छुक 5-6 जण होते, पण सगळ्यांची एकमत करून सहमती सगळ्यांची होऊन सगळ्यांना हवा हवासा वाटणारा अजात शत्रू, कोणाची कधी कळ काढलेली नाही, असा माणूस असणं फार आवश्यक होतं. असा माणूस असणं आवश्यक आहे. म्हणजे तुला मत का द्यायचं नाही हा प्रश्न कुणाकडे ह्याचं उत्तर नाही आहे. त्यांना मत द्यावंसच वाटेल सर्वांनाच, असा मी उमेदवार हुडकून काढलेला आहे आणि त्यांचं नाव आहे आनंदराव संभाजी पाटील.